तर मंडळी, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये माठातलं थंडगार पाणी प्यायला कोणाला आवडत नाही. पण हाच माठ जर आपल्याकडे बराच जुना असेल किंवा बऱ्याच वर्षांचा असेल आणि त्या माठामध्ये पाणी थंड होत नसेल तर काय करावं, यासाठी खूप खूप महत्त्वाची टिप्स सांगितलेली आहेत. या दोनच टिप्स अगदी घरातल्या साहित्यापासून जर याचा वापर करून तुम्ही ही टिप्स फॉलो केली तर नक्कीच फ्रीजपेक्षा दहा पट आपलं माठातलं पाणी थंडगार होणार आहे. तर हा तर हा माझा माठ सात वर्षापूर्वीचा आहे. तर आता या माठा माठ कोणता घ्यावा? माठ हा काळ्या रंगाचा शक्यतो घेतला पाहिजे. आता माठ हे तीन प्रकारचे असतात, लाल रंगाचा, पांढरा रंगाचा आणि काळ्या रंगाचा. पण सगळ्यात बेस्ट किंवा सगळ्यात चांगला हा काळ्या रंगाचाच माठ असतो. पांढऱ्या आणि लाल रंगाच्या माठामध्ये केमिकलयुक्त मातीचा वापर केला जातो आणि रंगासाठी सुद्धा त्याच्यामध्ये रंगसुद्धा ॲड केला जातो. यासाठी त्यामुळे काळ्या रंगाचाच माठ हा शक्यतो घेतला पाहिजे. हा याचा यातलं पाणीसुद्धा छान लागतं. तर आता हा जुना माठ आहे. चला तर मग आता आपण या माठासाठी लागणारं साहित्य घेऊया. तर इथे मी एक प्लेट घेतली. या प्लेटमध्ये आपण मीठ, जे मीठ घरामध्ये रेग्युलर वापरतो ते घेतलेलं आहे. काळं मीठ न घेता आपण नेहमी रेग्युलर जे पांढऱ्या कलरचं मीठ वापरतो ते इथे एक चमचा घेतलेला आहे. आता या चमच्याने एक चमचा किंवा दोन चमचेसुद्धा इथे मीठ लागू शकतं. तर आता आपल्या घरामध्ये अशी घासणी असते आणि ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि याच्यामध्ये हे ओलसर करून याच्यामध्ये ही बुडवून घ्यायची याप्रमाणे. तर आता हे हा माठ घ्यायचा आणि या माठाला थोडंसं ओलसर करून घ्यायचं याच्यावरती. आता जर माठ आपण घेतला घेतला तो खूप सुकलेला किंवा वाळलेलाच असतो, तर तो सुरुवातीला ओलसर करून घ्यायचा, याच्यावरती पाणी टाकून घ्यायचं. तर ही टिप्स तुम्ही नक्की वापरून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. हा माठ सगळीकडनं असं याप्रमाणे ओलसर करून घ्यायचं, धुवून नाही घ्यायचं. तर फक्त सुरुवातीला या याला छान असं पाणी मारून घ्यायचं याच्यावरती, जेणेकरून आपण जे घासणीवरती मीठ लावलेलं आहे त्याला छान असं घासून घेणार आहे. मीठ घासणीने घासून घेतल्यामुळे याचे जे छिद्र असतात ते मोजले जातात किंवा होल असतात ते मोजलेले असतात, त्यामुळे माठामधील पाणी छान असं थंडगार होत नाही. बघा, छान असं सगळ्या बाजूने आतून बाहेरून कडा सगळीकडनं या मिठाने छान घासणीने घासणीला मीठ लावून घासून घ्यायचं. एक मिनिटभर तर छान असं घासून घेतल्यानंतर हा सगळ्या बाजूने फिरवून घ्यायचं याप्रमाणे. आता एक आणखी एक खूप महत्त्वाची टिप्स आहे पुढे, मी तीही तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या दोनच टिप्स आहेत, त्या टिप्सचा तुम्ही वापर केला तर नक्कीच फ्रीजपेक्षा दहा पट पाणी तुमचं थंडगार होणार आहे. नक्की तुम्ही ही टिप्स वापरून बघा. तुम्ही जरी नवीन माठ आणला असेल तरीसुद्धा त्या माठाला असं करू शकता आपण. नवीन माठामधलं आपोआपच पाणी थंड होत असतं. बरेच वेळेस आपल्याकडे जुने माठ असतात किंवा घरात लाल पांढऱ्या रंगाचे जरी तुमच्याकडे माठ असतील, तुम्ही काळ्या रंगाचा वापरत नसाल तरी तुम्ही त्या माठाला सुद्धा देखील असं करू शकता. यामुळे त्या माठातलं देखील पाणी थंडगार होईल. पण काळ्या माठातलं पाणी तुम्ही नक्की यावर्षी पिऊन बघा, खूप चवीला छान लागतं आणि थंडगार तयार होतं, किती माठ जुना असेल तरीसुद्धा. तर बघा, ते सगळीकडनं मी चोळून घेतलेलं आहे.
आता हा माठ आपण स्वच्छ आता इथे धुवून घेऊया. सगळीकडनं मी इथे चोळून घेतलेला आहे. बघा छान चोळून झाल्यानंतर आता माठ हा मी छान इथे धुवून घेणार आहे. सगळीकडनं आता छान जे मीठ लागलेलं आहे ते चोळून हाताने धुवून स्वच्छ घ्यायचं, म्हणजे आतली घाण असणारी सुद्धा निघून जाईल आणि आतमध्ये जे आपण मिठाने घासून घेतलं होतं ते सुद्धा निघेल. याप्रमाणे सावकाश फिरवून घ्यायचं. यामुळे आतलं सगळे घाण स्वच्छ धुवून घेतलं तर माठामध्ये घाणसुद्धा राहणार नाही. बघा याप्रमाणे हा माठ मी स्वच्छ इथे धुवून घेतलेला आहे. आता दुसरी टिप्स मी इथे सांगणार आहे, ती सुद्धा खूप महत्त्वाची आहे. ही टिप्स आणि पहिली टिप्स, या दोन टिप्स वापरल्या तर नक्की तुमचं पाणी अगदी थंडगार होणार आहे. विश्वास ठेवून बघा, नक्की ही टिप्स वापरून बघा. बघा हा आपण जो खायचा सोडा असतो तो इथे एक चमचा घेतलेला आहे. तर एक चमच्यामध्येच हा या माठाचं काम होऊ शकतं. एक चमचा पुरेसा आहे. प्लेटमध्ये हा सोडा घालून घेतलेला आहे आणि इथे एक मी लिंबू घेतलेला आहे. लिंबू कट करून घ्यायचं आणि अर्धा लिंबाचा भाग घ्यायचा, या सोड्यामध्ये बुडवायचा याप्रमाणे, किंवा सोडा लावून घ्यायचा आणि या माठावरती याप्रमाणे लिंबाने आणि सोड्याने हे करून घ्यायचं. बघा या माठामध्ये जे होल असतात, होलामध्ये जी घाण अडकलेली असते ती निघते आणि माठ देखील स्वच्छ होतोच आणि छिद्र देखील छान निघतात किंवा छिद्रामधील जी घाण असते निघून जाते. आणि यामुळे माठाला जसं जसं हवे हवा लागेल तसं तसंच हा माठ थंड होतो आणि आतलं पाणी देखील खूप थंड होतं. यावर्षी या माठातलं थंडगार पाणी नक्की पिऊन बघा, चवीला अप्रतिम असतं. अशा प्रकारे सगळीकडनं हा आपण माठ चोळून घेणार आहे. आणि पुढे खूप महत्त्वाची टिप्स सांगितलेली, ही टिप्स नक्की फॉलो करा. म्हणजेच हा माठ कुठे ठेवायचा, कसा ठेवायचा हे मी सांगणार आहे, त्यामुळे तुमचं पाणी नक्कीच थंडगार होईल. बघा याप्रमाणे सगळीकडनं चोळून घ्यायचा. अख्खा लिंबू एक वापरलं तरी सुद्धा चालेल, आतूनसुद्धा लिंबू आणि सोडा लावून घ्यायचं. नवीन आणल्यासारखा माठ इथे निघतो. बरेच वर्षांचा जरी माठ असेल तरी अगदी थंडगार पाणी तयार होतं. कडा याप्रमाणे सोडा लावून घेतल्यामुळे छान निघतात सुद्धा. अशा प्रकारे इथे सगळीकडनं मी लिंबू आणि सोडा लावून घेतलेला आहे. आता हा माठ स्वच्छ आता आपण धुवून घेऊया. तर बघा परत मी नळाखाली धरून हा स्वच्छ धुवून घेणार आहे. सगळीकडनं याप्रमाणे चोळून घ्यायचं. आतमध्ये पाणी टाकून छान हात घालून हा माठ स्वच्छ धुवून घ्यायचा. अशा प्रकारे सगळीकडनं हा माठ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता हा माठ आपण कुठे ठेवायचा, तर हा माठ एखाद्या हवेशीर म्हणजे जिथं हवा जास्त राहते किंवा खेळती हवा असते गॅलरीमध्ये किंवा खिडकी शेजारी, जिथं सावली असते आणि जिथं हवा बाहेर छान येते अशा ठिकाणी हा माठ ठेवायचा. आणि या माठाला असं एक सुती कपडा घ्यायचा आणि तो भिजवून घ्यायचा, याच्यावरती लावून घ्यायचा. यामुळे काय होतं तर माठामधलं पाणी असणारं थंडगार माठ राहतो आणि आपण जेव्हा जेव्हा हा कपडा सुकेल त्यावेळेस यावरती पाणी टाकून घ्यायचं, कपडा ओलसर ठेवायचा, म्हणजेच माठातलं पाणी किती जरी तुम्ही वेळा काढून घेतलं त्यातलं तरी आहे तसं पाणी थंड, परत ओतलेलं पाणी लगेच थंड होतं. यासाठी हा कपडा छान इथे लावून घ्यायचा, सुती कपडा असावा आणि हा माठ एखाद्या हवेशीर ठिकाणी ठेवायचा आणि खाली स्टँडवरती ठेवायचं, म्हणजे माठ खालूनसुद्धा वर उचलला जाईल. याप्रमाणे हा माठ ठेवून द्यायचा आणि याच्यावरती जर दोन तीन तासांनी पाणी ओतून घ्यायचं, कपडा सुकला की परत पाणी घालून घ्यायचं, म्हणजे माठावरतला कपडा ओलसर राहील, आतलं पाणी छान असं थंडगार राहील. या सांग वरील सांगितलेल्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करून बघा. नक्की तुमचं माठातलं पाणी अगदी शंभर टक्के थंडगार तर होईलच आणि चवीला देखील अप्रतिम लागेल. माठ हा निवडताना नक्कीच तुम्ही काळा रंगाचा माठ यावर्षी घ्या किंवा अगोदरचा असेल तरी तुम्ही काळ्या रंगाचा शक्यतो माठ वापरा. शरीरासाठी यातलंच पाणी फायदेशीर आहे आणि काळा, लाल आणि पांढऱ्या रंगाचा माठ शक्यतो वापरू नका, यामुळे शरीरावरती वाईट परिणाम होतो. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडली असेल. ही रेसिपी जरा जरी आवडली तर sachi one marathi recipe या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. आणखी एक त्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी रोज दुपारी अडीच वाजता हा आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ अप अपलोड होत असते. त्यासाठी सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, म्हणजे तुम्हाला रोज न आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटू अशा एका छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.